Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पाणजूच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा भूमिपूजन समारंभ उत्साहात संपन्न. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पाणजू येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा भूमिपूजन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पाणजू येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या मंजुरीसाठी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी पुढाकार घेतल्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री प्रकाश निकम यांनी सांगितले. यावेळी बोलताना आमदार राजेश पाटील यांनी आरोग्य समस्या सोडवण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची गरज असल्याचे मत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात पालकमंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांनी पाणजू येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमासाठी खासदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रकाश निकम, वसई पंचायत समितीचे सभापती श्री अशोक पाटील, उपसभापती व माजी नगरसेवक श्री वर्तक, माजी सभापती संजय म्हात्रे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक निवृत्ती घुसेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.